हेच का आलं का आनंद सागर? हेच का आनंद सागर? यालाच म्हणतात का आनंद सागर भाऊ? की अजून जायचं, अजून दूर जायचं का? हे आलं आपलं आनंद सागर, काय म्हणतात ते, हेच का ते आनंद सागर?
हो हेच हेच आलो आपण, आलो आपण आनंद सागरात आलो. आता काय, आता घुमा फिरा आणि मस्त एन्जॉय करा. हेच ते आनंद सागर.
बाई आणि पाहण्याजोगं काय ना काय इथे, फक्त असंच फिरायचं का? असन ना अंदर, अंदर असन नाही तर काय, तर आपण फक्त प्रवेश केला अंदर. आता चल ना अंदर अंदर पाहत पाहत जाऊ तर दिस दिसन तसं देवगी मंदिर गिंदिर असन ना इथं, देवगी असन ना, नाही का जवाई बाबू?
आहे आहे असे किती कसे राष्ट्रसंत आहे, शिव मंदिर आहे, आपलं श्री गणेश मंदिर आहे. चला अगोदर पाहत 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 शिव मंदिरात जाऊ, तिथून आपण दर्शन केला का मग तिकडे तिथूनच थोडं दूर गणेश मंदिर, श्री गणेश मंदिर, तिथून तिथून तिकडे तलाव आहे, तलाव पण पाहण्याजोगत आहे. चला चला चालत राहा, फक्त चालत राहा आणि पाहत राहा आणि आनंद घेत राहा. बापू आता याच्यात पैसे जे लागन, तिकीट तिकीट फाडा लागन, मी करतो सगळं. फ्री आहे कमलेश, फ्री आहे सगळं हे, इथं प्रवेश फ्री आहे, इथं काही तिकीट फाडाची गरज नाही. चला काय मी फाडतो, मी करतो, असं करतो तू गाडीचा भाडं देऊन देतो. हम्म <laughs> ते तर काय बापू तुम्ही बी, ते तर गाडीचं भाडं तर तुमच्याच इकडे आहे, ते तुम्हीच देता ते. बाकी अंदरचा जो खर्च खाण्यापिण्याचा घुमण्या फिरण्याचा आहे तो मी देतो. काय बापू तुम्ही बी बाबा हसायला एकच बोलता. हे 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 चल मग काय मग मी देतो, मी करतो, फ्री आहे सगळं. आपण तिथं जेवण केलं ना थोडंसं, इकडे मंदिरात जेवण केलं असतं ना तर जेवण बी फ्री होतं. तिथं दिले म्हणा, थोडेसे दिले, जास्त नाही द्यावा लागले. बरं असू द्या, चला चला समोर चला, पाहत पाहत सगळं दिसते मस्त, दर्शन घेऊन आपलं वापस.
पाय कमलेश पाय कसं जग कसं सुंदर आहे, कसं सगळं कसं चांगलं दिसते, कसं मनाले कसं आनंद भेटते, आजीवाले आनंद भेटते, असं मन असं तृप्त झाल्यासारखं लागते. मा पोरीनं तरी दाखवलं का नाही एवढे सुंदर सुंदर ठिकाणं आम्हाला कमलेश? आणि तू पोरगा असून तुला अजून काही दाखवलं नाही आम्हाला, कुठं नेला नाही, कुठं यात्रेला नाही नेला, कुठं तीर्थक्षेत्राला नाही नेला, कुठं नाही नेला तुनं कमलेश. मा पोरीनं तरी मला दोन शिक्षक ठिकाणं दाखवून दिले, एक तुळजापूर आ कुलस्वामिनी ते दाखवून दिलं, तुळजापूरचं आंघोळ होऊन गेली तिथं, तिथं मस्त दर्शन होऊन गेलं ना भवानी मात्याचं. आणि आता इथं गजानन महाराज, साक्षात गजानन महाराजचं बी दर्शन होऊन गेलं. आता इथं बी आणलं, इथं बी केवढं साजरं लागून राहिलं, केवढं मस्त वाटून राहिलं. आम्हा पोरीनं तरी आम्हाला आम्हाला घुमा फिरायला आणलं, पण कमलेश तू कधी आणलं आम्हाला घुमायला फिरायला? हा
आई या सगळ्या गोष्टी इथं करायची गरज आहे काय? आता पाहायला आली ना, आणलं ना पोरीनं तुले, तर पाहून घे ना, पाहून घे कसं काय दिसते, कसं मस्त आहे, पाहून घे. आणि राहिली माई गोष्ट, मला टाइमच कुठं भेटला आई? टाइम भेटला का मला कधी? हम्म शिक्षण झालं, दिल्लीला गेलो, दिल्लीला गेलो तिकडेच लग्न केलं आणि तिथंच संसारात बसलो आणि तिथंच हाव. तुम्ही इकडे मी तिथं, मग कसा नेऊ तुम्हाला? आता गेले का दिवस तुमचे बी घुमा फिरायचे, पाय चालते आणि अजून दहा पंधरा वीस वर्ष तुम्ही चालू शकता. नेन ना मी, थोडंसं माय बजेट तर बसू दे, थोडंसं माया गाडी रोडावर तर येऊ दे थोडीशी, नेन ना. आता बाईले काय आहे, बाईचं काय आहे, बाईपाशी वावर शे सगळं मला मला आहे बाईचं, नेन नाही तर काय तुले कमला ना तर काय गोष्ट करतो. चल आता आणलं ना त्या पोरीनं आणलं ना तर पाहून घे, घुमून घे, दर्शन घेऊन घे,
काही नाही तो बापा तू काही तुझी गाडी रुळावर येते, बाई बाई करून तुझी गाडी रुळावर येते काय? काही नाही तो बापा तू, तोपर्यंत आता आमचे डोळे मिटून जाईन. हा, आमच्या पोरीनंच आम्हाला दर्शन घडवलं बापा, दाखवलं सुंदर जग.
पाहून घे मग, पाहून घे आणि चल तिकडे. ते पाय कशा मस्त मूर्ती आहे राष्ट्रसंताच्या, पाहून घे सगळे पाय मस्त कशा कशा मस्त बनवलेल्या आहे. चल पाय चल.
आणलं आता पोरीनं तर आता पाहिनच ना, पाहतो ना. चाल तू बी होय चाल. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव आध्यात्मिक ते केंद्र, आध्यात्मिक केंद्र होय, आध्यात्मिक केंद्र.
बाई याला तर भाऊ म्हणाले की आनंद सागर आहे आणि बाई तुम्ही म्हणता की आध्यात्मिक केंद्र आहे आणि इथे तर लिहिलं आहे आध्यात्मिक केंद्र आणि कोणी म्हणतात, सगळे म्हणतात की आनंद सागर आनंद सागर. आ नेमकं म्हणाव काय बाई याला, आनंद सागर की आध्यात्मिक केंद्र?
आनंद सागरच आहे नाही ना, आनंद सागरच होय, पण त्याच्याच बरोबर एक आध्यात्मिक केंद्र म्हणून बी ओळखले जाते. म्हणून की हे पाय पूर्ण कसे राष्ट्रसंत असे लावलेले आहे, मूर्त्या ठेवलेल्या आहे आणि ते काही ना काही त्यांनी स्वतःची ओळख स्वतःला करून दिली. हम्म अध्यात्म म्हणजे स्वतःला स्वतःची ओळख करून देणे म्हणजे अध्यात्म. आपल्याला काय पाहिजे म्हणजे अध्यात्म. हम्म आपण जसे आहोत तसे जगा म्हणजे अध्यात्म.
कमला चाल ना, तिथंच उभी आहे तू तर काय पाहून राहिली तर, ये ना इकडे चाल ना.
हो हो चला ना, चला चल. नाही ना पाय आता तू तुला दिसनच आता, पाय सगळ्या मूर्त्या ओळखशील तर नाव तिथं खाली लिहिले आहे, ओळखून घेजो, लिहून घेजो, मग घरी जाऊन सर्च मारून पाहून घेजो, तू ऐकून घेजो कोण काय होईन कसं काय आहे तर. चल हम्म
चला.
खाली खाली वाच तिथं काय लिहिलं आहे. नाही ना
बाई इथे तर हिंदीत लिहिलं आहे.
काऊन हिंदी येत नाही का तुला वाचता? काय येते? इंग्लिश मीडियम आहे का? इंग्लिश मीडियम, इंग्लिश मीडियमचा किडा होय काय? हिंदी होय मराठी होय वाच.
येतं येतं मला हिंदी पण येतं, इंग्लिश पण येतं, मराठी पण येतं, येतं मला, वाचते मी बघा ऐका. हमें शिक्षा में चरित्र, विज्ञान में मानवता, राजकारण में नीतिमत्ता, साधनता में परिश्रम, व्यवसाय में सचोटी, आनंद में विवेक तथा उपासना में त्याग चाहिए.
वाचलं? असं आहे ते. चांगले विचार जगापर्यंत यांनी पोहोचवले म्हणून हे आध्यात्मिक बनले. आणि असे खूप साऱ्या मूर्त्या आहेत तिथं, असं वाचण्याजोगं खूप आहे आणि आपल्या अंगीकरण्यासारखं आहे. म्हणून चल आता समोर चाल.
बाई खूप छान आहे हं. चला समोर चला. हत्या चोरी निंदा ना करो, सदाचारी बनो. छान.
इथे काय आहे? सर्व धर्म समभाव बढ़ावे, एकता समाज में फैलाए, ब्रह्म सुख में ही दुनिया में डोले, संतों की मनीषा वही बोले. मानव धर्म मेरा धर्म है और उसी का मैं आशिक हूँ. या कोण आहे? श्री मदर मेरी नाझरेत, नाझरेतच्या. इथे अपने पड़ोसी पर वैसा ही प्यार करो जैसा अपने आप पर करते हो. बराबर, एक्झॅक्टली. बाई, आई तुम्ही तिकडून येत आहे का बघत बघत? आम्ही इकडून येत आहे.
आलो बापा आम्ही त्या तिकडून पाहत पाहत, त्या एका शेल्यावरून पाहत पाहत इथवरी आलो बापा. इथं वाच आता काय लिहिलं आहे तर. नाही ना,
वाचते वाचते. हे आहेत श्री माणिक प्रभू महाराज.
जय श्री गजानन महाराज, गण गण गणात बोते.
किती मस्त गजानन महाराज आहे व माय. हा कशी मस्त मूर्ती केवढी साजरी कोरली व माय. हा हुबे हो दिसतेच मस्त. अजून कलर गिलर लावते ना बापा, नाही असं वाटते. हं?
कमलेश, तू अंदर काय गेला तिथं? तिथं अंदर जाऊन काय पाहतो तू? दुरूनही तर दिसून राहिलं आम्हाला. हा, दुरूनही दिसून राहिले आम्हाला गजानन महाराज, आणि तू तिथं अंदर जाऊन काय पाहतो? असेच तर लोक राहते माझ्या इथं. हा, पर्यटन स्थळी गेले का असेच राहते, असेच कलाकारी करते. तिथं काय गेला तू? हम्म मग बोललो कोणी म्हणजे म्हणता मग चांगले नाही लोक बोलते तिथं. आपलं ना आपलेच कर्म तसे राहते ना. बोल मागता तुम्ही. बापू, मी काही इथं तोडत ताडत नाही, मी काही इथं गंदगी नाही फैलून राहिलो. मी पाहतो, पाहून राहिलो मी इथंचा काही इथं पाईप कुठून कुठून जोडले आहे. इथं फवारा तयार करतील ना, वॉटर शो. हा, इथं याच्यामध्ये मला तर वाटते का इथं पाणी करून इथं तयार पाणी असं वाटते मला, म्हणून मी ते पाईप पाहून राहिलो कुठं लागले आहे तर.
पाणी पाणी राहील का इथं?
माहित नाही बाई, असं लागते मला, असं वाटते इथं पाणी राहीन म्हणून, असे पाण्याचे फवारे राहतील म्हणून. गड्डे गड्डे दिसते ना ते पाईप फसवतील याच्यात. काम सुरूच आहे ना अजून, अजून किती काम बाकीचं आहे, काम बाकीचं अजून दोन वर्षांना नाही सहा महिन्यानं पाहायचा, सहा महिन्या बारा महिन्यानं येऊन एकदम आकर्षक दिसन इथं. माहित नाही तर इकडे ये, निघ तिथून बाहेर, निघ तिथून. माहित नाही वाला, निघ तिथून बाहेर. ते करते ते त्याच्या मतानं बरोबर. हो, तुला तिथं पाहायची काय गरज आहे? तिथं पाईप आहे का काय आहे तर? बापू तर बस बाई, बापू गणगणच करते, पाहू नाही देत साजरं. कसं काय बनवलं काय, कसं काय स्ट्रक्चर आहे ते पाहतो मी. काऊन तुले बनवायचा विचार आहे का बापू? बरं बा, येतो बाहेर, चला तिकडे चला समोर.
अमाय कमला, मले अजय आणि डोली नाही दिसले बापा. तिथं आपण राष्ट्रसंत पाहिले तिथंही नाही होता, मले दिसलाच नाही ना. डोली न अजय कुठं गेले तर पाय ना त्याइले बापा. एकटे एकटे चिंते बापा ते दोघंच्या दोघं दोघं. आई फिरू दे ना त्याइले, फिरू दे त्याइले, एकटे एकटे फिरते फिरू दे. ते काय तिकडे ते तुझ्या मांग ते तिकडे उभे आहे. हा तिकडे दूर उभे आहे पाय तिकडे गेटच्या बाहेर.
हा हा हो माय, तिकडे आहेत का ते?
येईन पाहिलं काही का बस गेटच्या बाहेरच उभे आहेत, अंदर आले होते का नाही आले होते बापा?
आले त्यानं पाहिलं आणि जाऊन तिथं उभे झाले, आपली वाट पाहून राहिले. चला आता आता तिकडे आपल्याला कुठं कुठं जावं लागते हो आता मनीषाचे बाबा?
आता चला, आता शिवमंदिरात जाऊ आता. तिथून मग श्री गणेश मंदिरात, तिथून मग आनंदसागर. आनंदसागरच होय म्हणा हा परिसर पुरा, पण तिथं सागर पाहून घेऊ मस्त.
बाई बोटिंग वगैरे आहे का मग? आपण बोटिंग वर मध्ये बसायचं का?
आता चला, आता पाहू काय काय नाही. चला शिवमंदिरात चला पहिले, आता शिवदर्शन घेऊन घेऊ.
आवाज दे आई, अजयले डोलीले आवाज दे, चला म्हणा शिव मंदिरात, नाही तर उभेच राहतील तिथंच. आता तूच तर म्हटली बापा कमला राहू दे त्याइले, फिरू दे, दोघं दोघं करू दे गोष्टी, तर मी नाही देत आता आवाज देतोच. दे ना आई आवाज दे ना, चला म्हणा शिव मंदिरात चला म्हणा, एवढं म्हण, येतील ते मग, नाही तर इकडेच राहतील.
मामीजी द्या आवाज द्या त्याले.
अजय अजय चला चला तिकडे शिव मंदिरात.
अ, येतो येतो, चला चला तुम्ही समोर चला, येतो आम्ही.
अहो या बापा, आम्ही चालतो समोर. चला मग आपण समोर त्यानं पाहिलं आहे, येते ते काही बोलत नाही. चला सोडा त्याइले अलग एकटं, चला आपण शिवदर्शन घेऊ चला. गणेश मंदिर तर इकडे आहे काय ना, बांध तर इकडे दाखवला ना. हा श्री साक्षी गणेश मंदिरचा बाण इकडे दाखवला, इकडे आहे म्हणजे गणेश मंदिर आणि इकडे शिव मंदिर. मग आपल्याला अजून इकडेच वापस यावं लागन. हा शिवदर्शन झाल्यावर
येवा लागन तर येऊन जाऊ, तू काय घाबरतो एवढी? नाही चालणं होत असेल तर सांग मला, तुला उचलून घेतो. चल तुला गोदीत धरून नेतो.
जा, काहीतरी बोलता का? चालणं नाही होत असं कसं चालणं नाही होत माझ्या होते म्हणा चालणं. चला मी अशी सांगून राहिली तुम्हाला, मला वाटलं का शिव मंदिर बी तिकडेच आहे ना गणेश मंदिर बी तिकडेच आहे असं वाटलं मला, म्हणून मी तशी म्हणून राहिली. तर मी काय चालायला मांग पाहतो का, घाबरतो का मी? कामाला जात असतो म्हटलं वावरात, घरी नाही राहत मी. हो चला आता त्या आई गे समोर चालले, चला.
मग मला दिसते ना, सांगून काय राहिली मला, मला दिसते, मला समजते इकडे आहे म्हणून मला पहिलेच माहित होतं इकडे गणेश मंदिर इकडे आहे म्हणून. चला तर चुपचाप. हो
चुपचाप नाही तर काय काय मी काय बडबड करून राहिली, चुपचापच तर चालून राहिली ना. आता तुम्हीच तर थांबले इथं पाहून राहिले मोठे असे करून त्या बोर्डाले. मी म्हटलं का तुम्हाला काही समजून नाही राहिले म्हणून तुम्ही पाहून राहिले, म्हणून तुम्हाला सांगून राहिले मी.
हा चल चल.
आई थकली काय? काय झालं? काऊन काऊन बसली? थकली का चालू चालू? हं? त्या तब्येत बरी नाही लागत का आई? पाणी गिनी पेली? पाणी पितं काय? नाही व, थकली जराशी, पाणी गिनी ताण गिन नाही लागली तर तिथूनच तर मस्त पोटभर थंड थंड पाणी पिऊन आलो. ताण गिन नाही लागली, थकली मी जराशी, पाय दुखले, बसाची जागा दिसली तर बसून गेली. हा मी म्हटलं का काय झालं बापा अचानक बसून गेली. हे बरं दिलं पण इथं जागोजागी बेंच दिले बसाले, थकलं का बस नाही होते. अहो ये बरं केलं बापा, आ थकले भाकले बुढे बाडे लेकर बसून जाते चालता चालता, मग दिसली जागा मस्त बसून गेली बापा. तुम्हाला यावाले उशीर होता, तिथं काय पाहत होते तिथं? हा काही नाही, चल चल आता. बाबा गेले का समोर? अहो गेले बाबा कमलेश नाही ना गेले समोर. चला आता कोणी जाऊ चला.
बाई तो बघा ना गेट किती सुंदर लागतोय. अजून तर पूर्ण झालेला पण नाही, त्याला कलर पण नाही लागला आणि तरी पण किती सुंदर दिसतोय तो.
अजून लय काम बाकी आहे. नाही ना, लय काम बाकी आहे. पुरं काम झाल्यावर बारा महिन्यानं येन तू, तू इथून जाशीलच नाही.
बाई आणाल का मला? आपण दिवाळीला येऊ ना, दिवाळीला येऊ ना तेव्हा मला नक्की इथे आणा. आणि मला पुन्हा यायची इच्छा आहे, नक्की नक्की येणार मी पुन्हा. हो पुन्हा पुन्हा येणार मी. जेव्हा आपण बाईकडे आलो ना तेव्हा इथे भेट देऊ आपण. हो खूप छान वाटत आहे मला, आपण इथे पुन्हा नक्की येऊ.
हो नक्की आनंद मी तुले. तू तर पहिले येत नव्हती, मनीषाचं लग्न झालं तर लग्नात आली नाही, रक्षाबंधनले माझ्यासंग येत नव्हती, हा बहाणे करत होती, पोट दुखते, असं झालं तसं झालं, आणि मी तसंच मग बाईले सांगत होतो. हा कधी नव्हती येत. आता अजयच्या लग्नात तुला जबरदस्तीनं आणलं तेव्हा आली तू. आली नसती ते सगळं पाहायला भेटलं असतं का तुले? हम्म.
बाई माझी चूकच झाली, मी आली नाही आणि मनीषाच्या लग्नाला मी यायला हवं होतं पण मी नाही आले. असू दे चला, आता इथे आल्यानंतर ना माझं मन साफ झालं. असं वाटतंय की सर्वांशी चांगलं राहावं, सर्वांशी चांगलं बोलावं, सर्वांशी भेट घ्यावं, सर्वांच्या घरी सहा महिन्यातून एकदा तरी जावं, बोलावं, फोन करावा, हालचाल तब्येत विचारावी असं मला जाणवलं इथे येऊन. खरंच इथे येऊन माझं मन परिवर्तन झालं कमलेशजी, खरंच. आता एक काम करता का माझ्यासाठी प्लीज? फक्त एक काम,
जर माझी नैना एवढी चांगली असन ना, एवढी चांगली वागन ना, सगळ्यासोबत चांगली वागन, तर मी हजार कामं करन मा नैनासाठी. सांग तू कोणतं काम करू? एक नाही दोन काम सांग, मी दोन कामं करतो त्यासाठी.
माझा फोटो काढा ना, माझा फोटो काढा इथे. हम्म या गेट समोर मी उभी राहते बाई, या गेटच्या आत मी उभी राहते आणि तुम्ही फोटो काढा माझा.
ओके माय डार्लिंग, चल राह तिथं उभी, मस्त फोटो काढतो तुला.
Thank you, thank you so much. काढा माझा फोटो, चला मी उभी राहते तिथे.
हर हर शंभू, हर हर महादेव, हर हर शंभू, हर हर शंभू.
आता जवळच आहे आता महाशिवरात्री, सव्वीस तारखेची आई, सव्वीस तारखेची महाशिवरात्री आहे आता. हा हो हो माहित आहे मला, माहित आहे महाशिवरात्री आहे. हं, हो आपल्या इकडे असन ना मग मंदिर गिंदिर महाशिवरात्र असं शिवजीचं आहे ना, आहे मंदिर आहे मस्त, जात असतो आम्ही आहे महाशिवरात्रीले, सगळ्या जणी मिळून मिसळून जातो आम्ही मस्त पूजा करायला. शांताबाई, गंगा, इंदिरा गिंदिरा, मुन्नी साऱ्या जणी जात असतो, मस्त पूजा करून येतो.
डोली, तो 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 बघ मागं दिसते ना, मागं तो रेल्वेचा रूट आहे, तिथून रेल्वे सुरू होणार आहे. अगोदर पण होती रेल्वे, तू सात वर्ष पाच वर्ष अगोदर आली असती ना इकडे तर तेव्हा खूप पाहण्याजोगतं होतं. आता दोन हजार अठरा मध्ये हे सगळं बंद केलं गेलं, नवीन प्रकल्प सुरू करण्यात आला. आता हे सगळं कामकाज सुरू होऊन राहिलं, म्हणजे काम तर सुरूच आहे अजून, अजून काहीच नाही झालं. म्हणजे खूप झालं, सुरू करून टाकलं पर्यटकसाठी, पर्यटकासाठी सुरू करून टाकलं, दर्शन दर्शन गिर्शन घेऊ शकतो, येऊ शकतो, पाहू शकतो. पण सहा महिन्यानंतर किंवा बारा महिन्यानंतर एकदम झक्कास इथं पुरं डेव्हलपमेंट दिसणार आहे तुला. तू नाही आली अजून इथं, नाही डॉली?
आले होते मी, जेव्हा मी लहान होते तेव्हा मी आले होते माझ्या आईसोबत आणि माझ्या बाबासोबत आणि माझे दादा वगैरे. आम्ही पूर्ण फॅमिली आम्ही आलो होतो इथे. हो, लहान होते ना मी जेव्हा दहा दहा टेन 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 इयर्सची होती मी तेव्हा आले होते मी.
अच्छा, आता तू सांग डॉली, तुला लग्नानंतर फिरायला कुठे जायचं आहे? म्हणजे सरळ शब्दात म्हटलं म्हणजे हनीमून, हनीमूनला कुठे जायचं आहे तुझ्या इच्छेनुसार? तू म्हणेल तिथे, तू म्हणशील तिथेच जाऊ आपण.
हनीमून तर हनीमून कुठे जायचं मी कसं काय सांगू? तुम्हीच निर्णय घ्या आणि तुम्हीच घेऊन चला मला. तुम्ही जिथे घेऊन चलाल तिथे मी तुमच्या मागोमाग येणार.
सांग ना, काहीतरी असेल ना तुझ्या मनात लग्ना अगोदर काही तू असं मनात म्हटले असणार की मी, किंवा मैत्रिणी मैत्रिणी सोबत बोलली असणार की मी हनीमूनला इथे जाणार तिथे जाणार, असं काही असं काही स्वप्न नव्हतं का तुझं लग्न अगोदर?
नो नो, कशाचं स्वप्न नव्हतं माझं, माझ्या मनातच नव्हतं लग्न करणं, बिलकुल माझ्या मनात नव्हतं. आई बाबांनी म्हटलं करून घे, खरा लागते, कधी पण खरा लागते, तर म्हणून मी त्यांच्या म्हणण्यानुसार मी करून घेतलं. नाहीतर मला आठवण बी नव्हतं की लग्न करणार म्हणून. काय काय नव्हतं, माझं स्वप्नच नव्हतं, काही काही नाही विचारच केला नव्हता, लग्नाचाच विचार मी केला नव्हता बिलकुल बिलकुल मी लग्नाचा विचार नव्हता केला सध्याच.
अच्छा, म्हणजे डायरेक्टच लग्न होऊन गेलं तसं नाही? तुझ्या तू विचार पण केला नव्हता की तुझं लग्न होणार म्हणून, आणि लग्न होऊन गेलं.
हम्म सेम सेम यास ओके, असं झालं माझं. मला वाटलं पण नव्हतं की माझं लग्न होणार एवढ्या लवकर म्हणून, आणि एवढ्या लवकर माझं लग्न होऊन गेलं.
मग सॅटिस्फाईड नाही का तू लग्नाला? हं? म्हणजे मी आवडत नाही का तुला, मी पसंत नाही का तुला? म्हणजे काही कमी वाटते का तुला? लग्न झालं तर का झालं, नाही व्हायला पाहिजे होतो असं काही वाटते का? असं काही वाटत असणार तू तू आता सांगून दे, आता काही वेळ नाही झाला, उशीर नाही झाला, आता पण तू सांगू शकतो, सांगून दे आताच.
नो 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 अजयजी, असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही वाटत आहे मला. Happy happy, I am happy, so happy.
Okay. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya.
Kamlesh नाही ना, तुम्ही कुठे राहिले होते रे? तिकडे शिव मंदिरात आलते, शिवदर्शन केला?
हो बाई हो, आम्ही शिव मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि मग त्या तिकडे गेलो होतो. फोटो गिटो काढले ना, फोटो काढायचे होते तिले, तर तिकडे होतो आम्ही, फोटो गिटो काढत होतो.
अमाय हो गड्या, फोटो काढायचे होते गड्या. आमचा काढ ना मग एखादा फोटो, पुरा फॅमिलीचा काढ ना मग एक फोटो, परिवार पुरा लक्षात राहीन आपल्या, क- आपण आलो होतो बा पुरा परिवार. हम्म शेगावले इथं नाही काढले गड्या फोटो.
बाई कसलं विसरलो आपण, मला पण आठवण नाही होती. आणि मला तिथे चांगलं दिसलं ना, छान दिसलं ना, तेव्हा मला आठवण आली बाई की फोटो काढावी म्हणून, तर मी काढली तिथे, तिथे काढली, तिथे काढली, तिथे काढली, सगळे फोटो काढले मी.
काढा बरोबर तुमच्या फोन मध्ये काढा बरं, इथं गणपती बाप्पाच्या समोर एक फोटो काढा आमचा तिघ बापलेकाचा. तुम्ही या नाही ना कमलेश या इकडे, काढा हो फोटो आमचा.
हो तुमचा मी काढून मग मा बापू सेल्फी घ्या, सेल्फी सगळेचा निमन तुम्ही बी या. अरे हो या मग, वा उभे काढून चला मग तिकडे पटकन. हा रेडी दिसून राहिले सगळे? मी दिसून राहिलो. हा.